श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुढच्या दहा वर्षात कोणत्या राशींवर असणार शनीची साडेसाती, जाणून घ्या तुमच्या राशीत काय लिहिलंय. सर्वात हळूवार गतीने चालणारा ग्रह आहे शनी. शनीच्या वक्री चालीने व्यक्तीच्या जीवनावर शुभ आणि अशुभ परिणाम होत असतो. शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण करण्यासाठी अडीच वर्षाचा कालावधी लागतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या राशी परिवर्तनाने काही राशींवर साडेसाती सुरू होते, तर काही राशींची साडेसाती संपते. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायदेवता म्हटलं आहे. शनी प्रत्येक व्यक्तीला आपल्या कर्मानुसार फळ देतो. शनीला सर्व राशींवर एक संक्रमण पूर्ण करण्यासाठी जवळपास तीस वर्षाचा कालावधी लागतो. शनी दोन हजार तेवीसपासून आपली मूळ रास म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे. आता शनी पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये राशी परिवर्तन करणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींवर सुरू होणार शनीची साडेसाती ते बघूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. न्याय आणि कर्मफळदाता शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीतून निघून मीन राशीत संक्रमण करणार आहे. यामुळे मेष राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होणार आहे, तर मीन राशीवर दुसरा आणि कुंभ राशीवर शेवटचा चरण सुरू असेल. दोन हजार पंचवीसमध्ये या राशींवर होणार साडेसातीपासून सुटका. आगामी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी जसे संक्रमण करेल तेव्हा मकर राशीच्या लोकांची साडेसातीपासून सुटका होईल, तर कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांची शनीची ढय्यापासून मुक्ती मिळेल. पुढच्या दहा वर्षापर्यंत या राशींवर असणार शनीची साडेसाती. सध्या शनी आपली मूळ रास कुंभमध्ये आहे. जेव्हा पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस रोजी शनी मीन राशीत संक्रमण करेल, तेव्हा तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत कुंभ राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव असणार आहे. शनीचे मीन राशीत संक्रमण केल्याने मेष राशींवर शनीची साडेसाती सुरू होईल. ती दोन हजार बत्तीसपर्यंत असणार आहे. तर वृषभ राशीवर दोन हजार सत्तावीसपर्यंत शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू असेल. मिथुन राशीवर आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीसपासून शनीची साडेसाती सुरू होईल. ती दोन हजार छत्तीसपर्यंत असणार आहे. कर्क राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव दोन हजार बत्तीस ते दोन हजार अडतीसपर्यंत असणार आहे. अशातच पुढच्या काही वर्षात शनीची दृष्टी कुंभ, मीन, मिथुन, मेष आणि कर्क राशीवर असणार आहे. मेष ते मीन राशीपर्यंत कोणत्या राशींवर कधी असणार साडेसाती ते सविस्तर बघूया. मेष राशीवर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार बत्तीसपर्यंत. त्यानंतर वृषभ रास तीन जून दोन हजार सत्तावीस ते तेरा जुलै दोन हजार चौतीसपर्यंत. त्यानंतर मिथुन रास आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीस ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार छत्तीसपर्यंत. त्यानंतर कर्क रास एकतीस मे दोन हजार बत्तीस ते बावीस ऑक्टोबर दोन हजार अडतीसपर्यंत. त्यानंतर आहे सिंह राशी तेरा जुलै दोन हजार बत्तीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार एक्केचाळीसपर्यंत. त्यानंतर आहे कन्या राशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार छत्तीस ते बारा डिसेंबर दोन हजार त्रेचाळीसपर्यंत. त्यानंतर आहे तूळ राशी बावीस ऑक्टोबर दोन हजार अडतीस ते आठ डिसेंबर दोन हजार शेहेचाळीसपर्यंत. त्यानंतर आहे वृश्चिक राशी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एक्केचाळीस ते तीन डिसेंबर दोन हजार एकोणपन्नासपर्यंत.
त्यानंतर आहे धनुराशी, बारा डिसेंबर दोन हजार त्रेचाळीस ते तीन डिसेंबर दोन हजार एकोणपन्नासपर्यंत. त्यानंतर आहे मकर राशी, साडेसाती सुरू आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला समाप्त होईल. त्यानंतर आहे कुंभ राशी, चोवीस जानेवारी दोन हजार बावीस ते तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत. मीन राशींचं साडेसातीचं दुसरं चरण सुरू. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.